नमस्कार मंडळी, आज ना मंडळी एक वेगळी पद्धत वापरून किंवा रेस्टॉरंट हॉटेल स्टाईल आपण मिसळ कशी बनवायची ते बघितलेलं आहोत या व्हिडिओमध्ये. अप्रतिम चवीचे मिसळ आज बनवलेले आहेत. तर्री बघू शकताय तुम्ही किती मस्त आलेली आहे. काही टिप्स आणि काही ट्रिक्स आहेत ते नक्की फॉलो करा म्हणजे तुम्हाला कळेलच, किंवा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. मटकीची जी उसळ बनवलेली आहे आपण ते मी एका वाटीत बाजूलाच काढून ठेवलेलं आहे. तर्रीदार मिसळचा जो रस्सा आहे तो एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. बघू शकताय अप्रतिम चवीचं मिसळ नक्की फॉलो करा. हॉटेल स्टाईलची चव आता घरातल्या घरात येईल. तर आता इथे मी मटकी घेतलेली आहे, मोड आलेली मटकी घेतलेली आहे. ते मी मोड घरीच आणून घेतलेले होते या मटकीला. तर बघू शकताय मस्त असे मोड आलेले मटकी घ्यायची आहे आपल्याला. तर ह्याच्यामधली मी एक वाटी मटकी वापरणार आहे. तर आता इथे कुकर गरम करायला ठेवलेला आहे. कुकर आपलं गरम झालं की असा छोटा कुकर घ्यायचा आहे. सर्वात अगोदर आपण मटकी शिजवून घेणार आहोत किंवा एक दोन शिट्ट्या काढून घेणार आहोत. तर मिसळच्या रस्स्यामध्ये आपण मटकी टाकणार नाही, तर असंच आपल्याला मटकी शिजवून घ्यायची आहे. म्हणून मी 2 शिट्ट्या करत आहे. तुम्ही जर मटकी मिसळमध्ये टाकणार असाल तर एकच शिट्टी करा, नंतर उकळते वेळेस मटकी शिजून जाते रश्श्यामध्ये. बघू शकताय मी जिरं, मोहरी, तेल आणि कांदा घालून घेतलेला आहे. तर हेच जास्त काही फ्राय करायचं नाही, हलका गुलाबी रंग आला की याच्यामध्ये लगेच आपल्याला मटकी टाकून घ्यायची आहे म्हणू शकताय. तर इथं बघू शकताय मी लसूण वाटून घेतलं होतं तर ते टाकून घेतलेलं आहे. याच्यामध्ये थोडंसं फ्राय करायचं आहे किंवा एकजीव करायचं आहे आणि थोडीशी एक पाव चमचा इतकी हळद टाकून घ्यायची आहे. 1 ते 1.5 मिनटं याला तळू द्यायचं आहे आणि मग हळद टाकून घ्यायची आहे. हळद टाकली की याच्यामध्ये लगेच आपल्याला मटकी टाकून घ्यायची आहे आणि मटकी टाकल्याच्या नंतर कमीत कमी एक 2 ते 3 मिनटं याला सतत असं हलवत राहायचं आहे. म्हणजे छान असं खमंग भाजली पाहिजे किंवा फ्राय झाली पाहिजे या तेलामध्ये मटकी, तर छान स्वाद येतो किंवा चव छान लागते या मटकीची. तर बघू शकताय मस्त असं फ्राय करून झालेलं आहे. आता आपण एक वाटी मटकी घेतली होती, तर मोड आलेली मटकी घेतली होती. तर आता याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण एक अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं जास्त मी इथं पाणी घातलेलं आहे, बघू शकताय. आणि आता एकजीव करून घ्यायचं आहे.
चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये आणि मीडियम गॅस करून याच्या 2 शिट्ट्या काढून घेणार आहोत आपण. तर लक्षात असू द्या, मटकीच्या आपल्याला 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. चांगली अशी शिजली पाहिजे मटकी आपली. चला तर आता बाजूच्या गॅसवर याला ठेवून देऊया. 2 शिट्ट्या होत आहेत याच्यातवर आपण एक स्पेशल घरातल्या घरात मसाला बनवणार आहोत. हॉटेलमध्ये सुद्धा मसाला स्वतः बनवून घालतात. तर आता इथे एक पॅन घेतलेला आहे मी, तर पसरट पॅन आहे, त्याच्यामध्ये धने घेतलेले आहेत. मोठ्या चमच्याने 2 चमचे धने घेतलेले आहेत. 5-6 काळी मिरी आहे, 5-7 लवंग आहे, त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. मसाला डब्यातल्या चमच्याने 1.5 चमचा इतकं आपल्याला याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. आणि आता बघू शकताय तुम्ही, मस्त असं खमंग वास येईपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम मीडियम करायची आहे. पॅन गरम झाला की मीडियम करायची आहे आणि दालचिनीचे तुकडे टाकायचे आहे त्याच्यामध्ये. तर मस्त तेजपत्ता जर असेल तर तेजपत्तासुद्धा टाकलात तरी चव छान लागते मसाल्याची किंवा मिसळची. तर बघू शकताय मस्त असं खमंग याला भाजून घ्यायचं आहे. खमंग भाजलं की हे लगेच आपण एका ताटामध्ये काढून देणार आहोत. आता आपण याच पॅनमध्ये खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं पण असं लालसर भाजून घ्यायचं आहे. मी कापून घेतलेलं आहे खोबरं, तुम्ही खिसूनसुद्धा घेऊ शकताय. तर बघू शकताय मी इथं खोबरं घेतलेलं आहे आणि आता यालासुद्धा ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे म्हणू शकताय. सतत असं चमच्याने हलवत राहायचं आहे. थोडीशी तेलाची धार सोडायची आहे म्हणजे खमंग खोबरं भाजलं जातं. तर बघू शकताय खोबरंसुद्धा आता भाजून झालेलं आहे. यालासुद्धा बाजूला काढून घेणार आहोत. खोबरं आणि खडा मसाला अगोदर वाटून घ्यायचा आहे, मग कांदा वाटून घ्यायचा आहे आपल्याला. तर कांदासुद्धा मी याच पॅनमध्ये भाजून घेणार आहे. उभा लांब लांब कांदा कापून घेतलेला आहे, बारीक स्लाइसमध्ये हा कांदा कापून घेतलेला आहे. याच्यावर सुद्धा तेलाची धार सोडायची आणि सतत असं परतत राहायचं आहे. मीडियम करून गॅस याला खमंग असा कांदा भाजून घ्यायचा आहे म्हणू शकताय. तर बघू शकताय सतत असं परतल्याच्या नंतर एकसारखा कलर येतो कांद्याला भाजल्याच्या नंतर. तर आता तेलाची धार सोडायची आहे. 1 ते 2 चमचे आपल्याला तेल याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि याला भाजून घ्यायचं आहे. कांदासुद्धा आता भाजून झालेला आहे. आता मिक्सरला मी खडा मसाला आणि खोबरं अगोदरच वाटून घेतलं होतं, बारीक करून घेतलं होतं. आता हा कांदासुद्धा याच्यामध्ये घालायचा आहे आणि बघू शकता बारीक असं पेस्ट वाटून घेण्यासाठी याच्यामध्ये मी एक अर्धी वाटी पाणी घालत आहे. अर्धी वाटी किंवा अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं कमी घाला. तर बघू शकताय मस्त असं पाणी घालायचं आणि एक बारीक अशी स्मूथ पेस्ट करून घ्यायची आहे याची आपल्याला.
बघू शकताय मस्त अशी बारीक पेस्ट झालेली आहे. हा झाला आपला मिसळचा मसाला तयार. आता आपण तडका देऊन घेऊया. तर आता इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई मस्त गरम झाली की आता तर्रीदार मिसळ बनवणार आहोत म्हटल्यानंतर याच्यामध्ये तेलाचा प्रमाण तर जास्त आलाच. तर आता तेलाच्या पळीनं मी 4 पळ्या इतक्या तेल घालून घेत आहे. तर आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्तीसुद्धा करू शकताय तेलाचा प्रमाण. आता तेल मस्त कडकडीत गरम झालं की याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी आणि काही कढीपत्त्याचे पाने याच्यामध्येच टाकून घ्यायचे आहेत. कांदा याच्यामध्ये टाकायचा आहे. बारीक असा चिरून घेतला होता मीडियम साईजचा एक कांदा मी, तो याच्यामध्ये टाकायचा आहे. जास्त कांद्याला कलर येऊ द्यायचा नाही, तर फ्राय करून घ्यायचा आहे. बघू शकता 1 ते 1.5 मिनटंच आपल्याला याला फ्राय करायचा आहे. कच्चा पण राहिला पाहिजे नाही आणि जास्त कलर पण आला नाही पाहिजे, असा मीडियम कांदा आपल्याला याला फ्राय करून घ्यायचा आहे या कांद्याला. तर बघू शकताय मस्त असा कांदा फ्राय झाला की जे वाटलेलं वाटण किंवा मसाला होता आपला ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि आता एकजीव करून घ्यायचं आहे. तर आता तेल फुटेपर्यंत किंवा ब्राऊन कलर येईपर्यंत याला असं सतत परतत राहायचं आहे. बघू शकताय सतत हलवत राहायचं आहे. मी टॅमॅटोचा वापर केलेला नाही इथं, तर तुम्हाला टॅमॅटोचा वापर करायचा नाही शक्यतो. तर खूप छान चव येते, न टमॅटो वापरता सुद्धा खूप छान चव येते. लसूण टाकलेला आहे थोडासा. तर अगोदर मी मटकीमध्ये सुद्धा लसूण टाकलेला होता, तर याच्यामध्ये थोडंसं कमीच टाकलेला आहे, एक अर्धा चमच्याच्या जवळपास मी लसूण टाकलेला आहे वाटून बारीक. तर आता याला परत एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त असं तेल फुटत आलेलं आहे आपल्या मसाल्याला. बघू शकताय एक 4 ते 5 मिनिटामध्ये तेल फुटतं याला. मग तेल सुटलं की आपण याच्यामध्ये मसाले मिक्स करून घेणार आहोत सगळे आपण घालणारे. तर जास्त काही मसाला मी दुसरा वापरलेला नाही, कारण आपण खडा मसाल्याचा जो मसाला बनवला होता त्याच्यानेच खूप टेस्टी होतं मिसळ. तर बघू शकताय इथं मस्त असं मी तेल सुटलेलं आहे. आता आपण मसाले टाकून घेऊया याच्यामध्ये. सर्वात अगोदर पाव चमचा इतकी हळद टाकून घ्यायची आहे आपल्याला. आणि आता याच्यामध्ये तिखटसाठी मी लाल तिखट वापरलेलं आहे, ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. बघू शकताय. आणि कलरसाठी मोठ्या चमच्याने 2 चमचे इतके मी काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, त्याच्याने तर्री भन्नाट येते. आणि अजून एक टिप्स सांगते तर्री येण्यासाठी, लाल तिखट फक्त तिखटसाठी वापरलेलं आहे मी, तो एकच चमचा वापरलेला आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर ते 2 चमचे वापरलेले आहेत. एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आणखीन एक टिप्स आहे तर्री येण्यासाठी, गरम पाणी मिक्स करायचं आहे याच्यामध्ये, थंड पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. तर बघू शकताय मी गरम पाणीच वापरलेलं आहे याच्यामध्ये. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे मी, म्हणजे मसाले जळणार नाहीत आणि तेल आणखीन फुटलेला. तर वरती झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि एक 2 मिनिटं मीडियम गॅसवर याला शिजवून घ्यायचं आहे म्हणू शकताय. बघू शकताय मस्त असं शिजवून झालेलं आहे, तेलसुद्धा सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला किंवा तडक्याला म्हणू शकताय. आता याच्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला. लक्षात असू द्या, गरमच पाणी घालायचं आहे आपल्याला, थंड पाणी घातलं की तर्री येणार नाही मिसळला. तर आता एकजीव करून घ्यायचं आहे याला आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. लक्षात असू द्या, आपण मटकी शिजते वेळेससुद्धा मीठ घातलं होतं, तर थोडंसं बेतानेच घाला मीठ घालते वेळेस याच्यामध्ये. बघू शकता किती छान दिसत आहे, रंगसुद्धा सुरेख आलेला आहे आणि तर्रीदारसुद्धा दिसत आहे आपलं आत्ताच मिसळ. तर आता कमीत कमी याला 10 मिनटं तरी आपल्याला उकळवून घ्यायचं आहे, उकळी काढून घ्यायची आहे. बघू शकताय मस्त असं दिसत आहे आपलं मिसळ, तर्रीसुद्धा भन्नाट आलेली आहे मिसळला आपल्या. बघू शकताय तुम्हाला मी पळीसुद्धा फिरवून दाखवत आहे आतमध्ये, अप्रतिम दिसत आहे, चवीला सुद्धा भन्नाट लागणार आहे. आता आपलं मिसळ रेडी आहे म्हणू शकताय किंवा रस्सा रेडी आहे म्हणू शकताय. अप्रतिम तर्री आलेली आहे. सर्व करून घेऊया. गॅस बंद करून घेतलेला आहे मी. आता एक सर्विंग बॉल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला मिसळ काढून घ्यायची आहे किंवा मिसळचा रस्सा काढून घ्यायचा आहे म्हणू शकताय. बघू शकताय मस्त असं तर्रीदार मिसळ आहे. आता इथं बघू शकताय मिसळ काढून झालेली आहे. बाकी इथं मी ताक घेतलेला आहे, त्याच्यामध्ये जलजिरा टाकून घ्यायचा आहे. 1 रुपयाला तर पुडी भेटते, तर ते आपण सर्वसुद्धा हॉटेलसारखंच करणार आहोत किंवा दाखवणारसुद्धा हॉटेलसारखंच आहे मी इथं. तर बघू शकताय मस्त असं जलजिरा एकजीव करून घ्यायचा आहे. हा झाला मसाला ताक आपला, तर हा बाजूला ठेवून द्यायचा आहे. आता इथं दहीसुद्धा छोट्या वाटीमध्ये देतात हॉटेलमध्ये, मी दही घेतलेलं आहे, थोडंसं साखर टाकलेली आहे. इथे एक आता ताट घेतलेलं आहे. मटकी मी शिजवलेली एका वाटीमध्ये काढून घेतलेली आहे, बाजूला त्याच्या दही ठेवलेलं आहे. आणि आता इथं मिसळचा जो रस्सा आहे तर्रीदार बनलेला आपला, तो याच्यामध्ये बाजूला एका ठेवून दिलेला आहे. आणि जो मसाला ताक आहे आपला तो याच्यातच ठेवून द्यायचा आहे.
पुरत नसेल तर बाजूला ठेवलेलं आहे. नंतरनं मी एक प्लेट घेतलेली आहे, त्याच्यामध्ये फरसाण घालायचं आहे आपल्याला किंवा शेव घालायची आहे मिसळची. आणि आता बघू शकताय उडदाचं पापडसुद्धा मी बाजूला ठेवून देणार आहे किंवा दिलेली आहे. मी इथं पाव ठेवलेला आहे, तुम्ही ब्रेडसुद्धा घेऊ शकताय. अशा पद्धतीनं मिसळचं ताट आता हॉटेलसारखं आपलं सर्व झालेलं आहे म्हणू शकताय. अप्रतिम चवीचं ताट आता रेडी झालेलं आहे. स्पेशल मिसळ थाळीसुद्धा म्हणू शकताय याला. अप्रतिम लागते चवीला ही मिसळ. नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.